Sinnar nagarparishad निवडणूक दोन हजार पंचवीससाठी शिवसेना शिंदे गटाचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नामदेव प्रतापराव लोंढे यांनी आपल्या प्रचारात इतर उमेदवारांपेक्षा नक्कीच आघाडी घेतलेली दिसून येत आहे. त्यांच्या विजयाचे शिल्पकार बनण्यासाठी कार्यकर्त्यांची दुसरी फळी वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार करीत असून ज्या भागात लोंढे यांची पकड थोडीशी कमकुवत दिसत आहे तेथील मतदारांच्या गुप्त बैठका घेत जोर देऊन त्या मतदारांचे मने जिंकण्यात त्यांना यश मिळत आहे. त्यामुळे थेट नगराध्यक्ष पदाचे काही उमेदवारांनी स्वतःला वाढता विरोध लक्षात घेता सिन्नर शहरातील बऱ्याच प्रभागात त्यांनी तोंड देखील दाखवले नाही. त्या पक्षाच्या नगरसेवकांच्या उमेदवारांना त्यांनी नक्कीच वाऱ्यावर सोडून दिल्याचे दिसत आहे. मात्र नामदेव लोंढे यांनी स्वतःच्या प्रचारासोबत नगरसेवकांच्या पदासाठी उमेदवारी करत असल्याचा प्रचार देखील जोमाने करत असताना दिसत आहे. त्यांच्या याच स्वभावाचा त्यांना नक्कीच फायदा मिळणार असल्याची शक्यता बऱ्याच ठिकाणी व्यक्त केली जात आहे. नामदेव लोंढे यांना तशी ही लढाई अगदी सोपी नाही हे माहीत असल्याने त्या पद्धतीची रणनीती आखण्यात ते यशस्वी होत आहे. त्यांच्या या प्रचार रणनीतीत माजी नगराध्यक्ष स्वर्गीय हरिश्चंद्र लोंढे यांच्या पत्नी भामाताई लोंढे व पुत्र दीपक लो लोंढे व पुत्र दीपक लोंढे यांनी देखील सूत्रे हाती घेतल्याने अतिशय नियोजनबद्ध आखणी केली जात आहे. स्वतः उमेदवार हे पायाला भिंगरी बांधल्यागत एका दिवसात दोन ते तीन प्रभाग अक्षरशः पिंजून काढत आहे आणि घराघरात धनुष्यबाण ही निशाणी पोहोचवत आहे. त्यांच्या प्रचारादरम्यान मुस्लिम व जिरेमाळी समाजाचे कार्यकर्ते दिवस रात्र एक करून प्रचार करताना दिसत आहे. तसेच विविध भागातील ओबीसी समाजातले कार्यकर्ते देखील त्यांना जोडले जात आहे. विशेष म्हणजे काही मतदार उघड उघड प्रचाराला बाहेर न पडता प्रस्थापितांविरोधात त्यांना पाठिंबा दर्शवत आहे. त्यामुळे सिन्नर नगरपालिकेचा निकाल यंदा अनपेक्षित लागण्याचे चिन्ह दिसत आहे. Aditya Hatkar, S N news, Sinnar.